Valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजची माझी रेसिपी आहे अळूची भाजी. ही भाजी कांदा लसूण न वापरता आपण सणाच्या दिवशी करू शकतो, देवाच्या नैवेद्याला करू शकतो अशी बनवली आहे. तर आपण आपल्या कृतीला सुरुवात करूया. यावेळेला गावी गेलो होतो तेव्हा अळूची खूप छान भाजी मिळाली, तर म्हणून आपण अळूच्या भाजीला आता सुरुवात करूया. छान धुवून चिरून घेतलेली आहे ही भाजी. चला तर आता पुढची तयारी करूया. पाव कप तुरीची डाळ, एक कप शेंगदाणे, एक कप कॉर्न, पाव कप चणा डाळ, पाव कप चिंच, की तुम्हाला किती आंबट हवं तेवढं. गूळ मी सेपरेट घालणार आहे म्हणून गूळ सेपरेट घ्यायचा आहे. मिरची दोन मिरच्या, कढीपत्ता, लाल तिखट, मोहरी, हिंग, पाव कप बेसनचं पीठ, दोन ते अडीच चमचे गोडा मसाला, हळद आणि चवीला आपण गूळ घेत घेणारच आहोत, जो आपण अगदी शेवटी घालणार आहोत त्याच्यामध्ये. असं आपलं सर्व साहित्य आपण जवळ ठेवायचं. आता आपण आपल्या रेसिपीला पुढच्या कृतीला सुरुवात करूया. ही अळू जो आपण शिजवून घेतला तो मी एका पातेल्यात करून ठेवलेला आहे. आता काय करायचं, एक मोठीशी कढई घ्यायची ज्याच्यात आपण भाजी व्यवस्थित परतू शकतो, व्यवस्थित करू शकतो अशी. यात तेल नाही घालायचं, काही नाही. गॅस चालू आहे. यामध्ये आधी आपण घालणार आहोत अळूची भाजी. अळूची भाजीसोबत तुरीची डाळ जी आपण शिजवलेली आहे ती तुरीची डाळ आणि बेसन हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि एकजीव करायचं आहे. म्हणजे बेसन पूर्णपणे मिक्स झालं पाहिजे अळूमध्ये आणि ह्या तुरीच्या डाळीमध्ये. हे बघा, हे सगळं मिक्स झालं आहे. यासोबत आपल्याकडे जे कॉर्न आहेत ते कॉर्न घालायचे आहेत. मी दाणेच घातले होते बॉईल केलेले, तुम्ही हवं तर अख्खा कॉर्न पण घालू शकता. यासोबत शेंगदाणे, शेंगदाणे झाले घालून की मिक्स करा. मिक्स केल्यावर आपण याच्यामध्ये हळद आणि गोडा मसाला हे दोन्ही घालून घेणार आहोत. ज्या मिरच्या होत्या त्याचे दोन तुकडे अख्ख्याच मोठ्याच ठेवायच्यात, लहान तुकडे करू नका. हे सगळं मिक्स करून एक छान त्याला ढवळून घ्यायचे, म्हणजे सगळा मसाला, हळद सगळं एकत्र याच्यामध्ये मिक्स होईल. आता चिंचेचा कोळ, चिंचेचा कोळ मी गाळून घेतलेला आहे, म्हणजे त्याची जी कच असते ती राहणार नाही. हे बघा, अशा प्रकारे सर्व चिंचेचा कोळ माझा घालून झालेला आहे यामध्ये. आता एक मिक्स करा. म्हणजे नेहमी कसं होतं, काही जण कुकरला लावतात, तर कुकरला जरी लावायची असेल ना तुम्हाला तरी तुम्हाला हीच कृती करायची आहे अशीच. आधी उकळून घ्यायचं आहे सगळे जे पदार्थ जिन्नस आहेत ते, आणि मग फोडणी नाही द्यायची आपल्याला. आपल्याला हे सगळं मिक्स करून कुकरला पुन्हा तुम्ही दोन शिट्या काढू शकता.
हे जेव्हा पूर्ण मिक्स होईल ना तेव्हा त्याला झाकून ठेवा आणि त्याला आपल्याला एक कड काढायचा आहे. झाकून ठेवा त्याला आणि कड काढायचं आहे. आता काय करायचं, जोपर्यंत कड येतोय ना तोपर्यंत एका छोट्याशा पातेल्यात मी तेल गरम केलं आहे. तेल जवळजवळ चार टेबलस्पून तेल आहे. त्यामध्ये मोहरी, हिंग, कढीपत्ता याची फोडणी द्यायची आहे. हिंग ही व्यवस्थितच घालायचं आहे म्हणजे त्याची छान चव येते. आणि यासोबत जी चण्याची डाळ आपण भिजवली होती ती चण्याची डाळ आपण याच्यात फोडणीला घालायची. हे छान मिक्स करून घ्या. छान ती जी डाळ आपण घातली होती ती त्याच्यात छान तळली गेली पाहिजे असंच घालायचं आहे आपल्याला. हे घालून झालं, व्यवस्थित परतून झालं की मग आपण यामध्ये मसाला घालूया. तुम्ही कुठलाही मसाला घेऊ शकता, लाल तिखट घेऊ शकता. मसाला असा लाल मसालाच घ्यायचा आहे जो भाजीची चव बदलणार नाही असा मसाला तुम्हाला घ्यायचा आहे. तर मी इथे लाल तिखट घातलं आहे. हे बघा, लाल तिखट घालून ह्याला परतून घ्या. तोपर्यंत आपण आपली भाजी तिथे उकळतेच आहे दुसऱ्या साईडला. जेव्हा ही जी आपण फोडणी केलेली आहे ही फोडणी जेव्हा आपण आपल्या भाजीत घालणार ना त्यावेळेला भाजीचा गॅस तुम्हाला बंद करायचा आहे आणि मगच त्याला फोडणी द्यायची आहे. हे बघा, आणि आपण आता याच्यात फोडणी घातली आहे ही सगळी. हे सगळं फोडणी पूर्ण मिक्स झाली की मग त्या भाजीत त्याला ढवळून घ्यायची. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही फोडणी घालता ना तेव्हा भाजीला छान तर्री पण येते आणि भाजीची चव खूप उत्तम होते. त्या म्हणून मी आधी त्याला तेल वगैरे काहीही घातलं नव्हतं. हे बघा, अशी आपण ही सर्व जी फोडणी आहे ना ती याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे झालं की याच वेळेला मीठ पण घालून घ्या. किती चवीला मीठ हवं ते बघा आणि घालून घ्या त्याच्यामध्ये मीठ. हे बघा किती छान ह्याला आत्ताच असं मसाल्याचा तवंग आल्यासारखं आहे. तर काय करायचं, ह्याला झाकण ठेवायचं आणि ह्याला मंद आचेवर शिजू द्यायचं. झाकण ठेवल्यानंतर भाजी शिजायला ना जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं लागतात नीट भाजी एक जीव व्हायला आणि एक सुंदर अळूची भाजी तयार व्हायला. आणि काय होतं, बेसन घातल्यामुळे ना भाजी गडद होत जाते, म्हणजे अशी घट्ट घट्ट होत जाईल हळूहळू. आता जरी तुम्हाला असं वाटलं ना की ती पाणीदार असं तुम्हाला वाटतंय थोडीशी, की ती ग्रेव्हीसारखं झालं नाही आहे, घट्ट नाही झालं आहे, माझी भाजी तर तयार झालेली आहे एक वीस एक मिनिटांनी. हे बघा, हळूहळू ती अजूनही थोड्या वेळाने ती घट्ट घट्ट होत जाईल. तर तुम्हाला जसा पुरेसा गूळ हवा ना, किती गूळ हवा चवीला तेवढा तुम्ही घालून घ्या. मी इथे जवळजवळ दीड टेबलस्पून गूळ घातलेला आहे.
गुळाशिवाय गुळाशी गुळाचा गोड आणि चिंचेचा आंबट ह्याच ह्यानेच ती भाजी अतिशय सुंदर होते. बघू शकता माझी अळूची भाजी तयार झाली आहे. किती सुरेख झाली आहे ही भाजी, छानच.
शेंगदाणे, मक्याचे दाणे हे कंप्लीट ऑप्शनल आहे. तुम्ही याच्यात मी एक कप घातले तर तुम्हाला जर जास्त आवडतं तर तुम्ही जास्तही यामध्ये घालू शकता. आणि या श्रावणात ही भाजी नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. valkav क्रिएशनचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.